नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याचशे शेतकरी प्रश्न विचारत होते की बा आपली अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे कधी जमा होणार आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे ई के वाय सी बाकी होती, ते ई के वाय सी झाली. विधानसभेच्या निवडणुकी अगोदरसुद्धा काही ई के वाय सी झाली आणि मध मध्यंतरीसुद्धा काही ई के वाय सी झाल्या. ई के वाय सी झाल्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम होता की बा काय होणार आहे, काय नाही होणार आहे, खरोखरच शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत की नाही मिळणार आहेत या प्रतीक्षेमध्ये होते. बरेचसे शेतकरी हे नवीन पीक विमा काढत असताना हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये होता की बा आपली झालेली अतिवृष्टी नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळालेली नाही, तर ते कधी मिळणार आहे, हेच नाही मिळालं तर पुढचं काय. तर ह्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे की बा शेतकऱ्यांचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आजपासून त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जात आहेत. आजपासून आपल्याला तुमचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमची जर का ई के वाय सी झाली असेल तर तुमचे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के तुमचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये प्रत्येकाच्या खात्यामध्ये जे जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर हे छोटीशी अपडेट होती. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतर शेतकऱ्यांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.